नमस्कार मैत्रिणींनो, स्टार प्रवाह मालिका लग्नाची बेडीच्या आजच्या भागामध्ये सिंधूचं मेडिकल काउन्सिलिंगमधून फोन आल्यावरती सर्टिफिकेट कॅन्सल झालेलं आहे. ती खूप काळजी करत असते. तर इकडे मधूला खूप आनंद आनंद झालेला आहे. ती म्हणते की सिंधू, तू माझ्या राघवला माझ्यापासून हिरावून घेतलंस ना, आता बघ तुझी प्रोफेशनल आणि पर्सनल दोन्ही लाईफ मी आता डिस्ट्रॉय करणार आहे. याचा बदला मी घेते आता. पुढे आता रुक्मिणी खूप चिडलेली आहे. ती सिंधूवरती आरोप प्रत्यारोप करत आहेत. त्यांचं म्हणणं आहे की सिंधूने एक्सपायर झालेल्या गोळ्या दिल्यामुळे राजश्रीची तब्येत इतकी सिरियस झाली, याला फक्त तू आणि तूच जबाबदार आहेस. मला आता तुझं काही ऐकायचं नाही आहे, पण याच्यापुढे तू फिरकायचंसुद्धा नाहीस राजश्रीच्या आजूबाजूला, तुझी सावलीसुद्धा पडता कामा नाही. इकडे आता सिंधू समजवत असते, तर अन्वी ही आता सिंधूची बाजू घेऊन रुक्मिणीला म्हणते की मला माहीत आहे आजी, जेव्हा रुक्मिणी राजश्रीताईंना सिंधू गोळ्या द्यायला निघाली होती, तिला मी जाताना पाहिलं होतं आणि गोळ्यासुद्धा होत्या तिच्या हातामध्ये, त्या एक्सपायर झालेल्या नव्हत्या. हे मी जरी पाहिलं नसलं तरी सिंधूकडून अशी चूक होणार नाही. आता सिंधू ही रुक्मिणीला खूप रिक्वेस्ट करत म्हणत असते की अहो, मी गोळ्या देताना बघितल्या होत्या आणि दर महिन्याचा स्टॉक हा फ्रेश असतो, त्याच्यानंतर एक्सपायर झालेल्या गोळ्या मी फेकून देत असते. तरी रुक्मिणीताई म्हणतात की मला ना आता तुझं काय ऐकायचंच नाही, तुझ्यामुळे नेहमी काही ना काही प्रॉब्लेम होत असतात ह्या घरामध्ये, मी तुझ्यावर विश्वास ठेवणार नाही. आता जो काही निर्णय घ्यायचा आहे त्याचा मी पाहील. मग आता इकडे रेश्मा लगेचच सिंधूला म्हणते की अगं, तू स्वतःच्या चुका कधी मान्य करतेस का? तू चुकी केली तरी तुझी बाजू घेणारे असतातच ना ह्या घरामध्ये, यात काय नवीनच नाही आहे ना. मग आता सिंधूला खूप राग येतो. सिंधू म्हणते की रेश्मा, तोंड सांभाळून बोल. मग आता रत्नाकर येतात. मग सिंधू म्हणते की तुमचाही माझ्यावर विश्वास नाही आहे का हो बाबा, बोला ना, मी दिल्या असतील तुम्हाला वाटतं का अशा एक्सपायर झालेल्या गोळ्या? मात्र बाबा म्हणतात की मला इथे कोणाची बाजू घ्यायचीच नाही आहे, सध्या ना माझी मनस्थिती काम करत नाही आहे, मला तर इतकंच वाटतंय राजश्रीने लवकरात लवकर बरं व्हावं, बाकी मला काहीच बोलायचं नाही. आता सिंधू म्हणते की बाबा, म्हणजे तुमचाही माझ्यावर विश्वास नाही आहे का हो? तर बाबा म्हणतात की नाही, बुद्धी आणि पुरावे काहीतरी वेगळंच सांगताय. इकडे राजश्री रुक्मिणीताई सिंधूला म्हणते की झाला का तुझं, याचे त्याचे पाय धरून झाले असतील तर स्वतःला जरा याच्यात आण, तुझं जे काही नाटक चाललेलं आहे ते बंद कर, स्वतःला सिद्ध करत बसू नकोस. राघव म्हणतो की अगं काकू, मलाही माहीत आहे सिंधू इतकी मोठी चुकी करणार नाही, तू प्लीज तिच्यावर आरोप प्रत्यारोप करू नकोस. आता मात्र रेश्माला राग येतो. रेश्मा म्हणते की राघवने कधी बाजू सोडली का सिंधूची? चुका करू अगर नको करू, पण त्यांना तिची बाजू घ्यायचीच असते ना. मग रुक्मिणी म्हणते की त्याच्या डोळ्यावर तिच्या प्रेमाची पट्टी बांधली आहे ना, त्यामुळे सिंधूने चूक जरी केली ना तरी तो मान्य करत नसतो. यात नवीन काहीच नाही आहे ना, राघवला तिची बाजू घ्यायचीच असते दरवेळेला. आता डोळ्यासमोर इतका मोठा पुरावा आहे, डॉक्टर काय खोटं बोललात का? म्हणजे डॉक्टरांवर पण विश्वास नाही आहे का राघव तुझा? तर आता पुढे रुक्मिणीताई म्हणतात की सिंधू चल माझ्याबरोबर, तुझ्या गोळ्यांचा स्टॉक मला दाखव, तू कुठली स्ट्रीप दिली होती हे मला चेक करू दे, जर त्या गोळ्या एक्सपायर झालेल्या असतील तर मात्र तुझी काही खेर नाही. आता सिंधू म्हणते की हो, माझा विश्वास आहे, मी एक्सपायर झालेल्या गोळ्या दिल्याच नव्हता आणि जे खरं आहे त्याला का घाबरायचं? तुम्ही चला माझ्यासोबत, मी तुम्हाला दाखवते ती स्ट्रीप, मी चुकीच्या गोळ्या ठेवलेल्याच नाही आहेत. तर मग आता रुक्मिणी सिंधूबरोबर तिकडे जातात. तर इकडे आता मधू राजश्रीला रूममध्ये काळजी करते म्हणून बघायला आलेली असते. मधूची आई तिला सोडून जाते. त्यानंतर मधू आता व्हीलचेअरवरून उठून राजश्रीच्या बाजूला बसते आणि राजश्रीला म्हणत असते की thank you आणि I am really sorry, कारण तुमची ही अवस्था माझ्यामुळे झालेली आहे. त्या गोळ्या मीच बदलल्या होत्या, पण मी आयुष्यभर तुमचे उपकार विसरणार नाही. आई, मी इतकी पण वाईट नाही आहे हो कोणाचे उपकार विसरायला. आता बघा ना, तुमची अशी हालत झाली आहे म्हणजे आता सिंधूवर सगळे ब्लेम करतील आणि या घरामधून सिंधू निघून जाईल आणि माझा राघव मला मिळेल, म्हणूनच मी हे सर्व करते ना. तितक्यातच राजश्री डोळे उघडते. आता मधूला खूप धक्का बसतो आणि भीतीनेच ती उठते आणि उठल्याबरोबर तिथे झाडाची कुंडी खाली पडते. आता ती कुंडी पडल्याबरोबर मधू खूपच घाबरते, कारण बाहेरच्यांना आवाज केलेला असतो, म्हणून आता ती तिथून पळ काढणार आहे. तर दुसरीकडे आता रुक्मिणीने सिंधूच्या गोळ्यांचं बॉक्स घेतलेलं असतं आणि मग ती चेक करत असते त्या गोळ्यांची एक्सपायरी डेट. त्यानंतर सर्व गोळ्या चेक करून झाल्यावर ती म्हणते की सिंधू, आता कळतंय मला, तूच त्या गोळ्यांची एक्सपायर गोळ्या देऊन राजश्रीला असं सिरियस केलं. मग आता सिंधूलाही धक्का बसतो. अन्वी, राघव तिथेच असतात, त्यांनाही वाटतं की काकू असं का म्हणत आहेत. आता रेश्मा म्हणते आला ना समोर पुरावा, म्हणजे हे सर्व सिंधूच घडवत होती, सिंधूनेच एक्सपायर झालेल्या गोळ्या दिल्या, ह्या स्ट्रीपमध्ये सर्व काही एक्सपायर झालेल्या गोळ्या आहेत. रुक्मिणीताई सर्वांना बघायला लावतात, मात्र सिंधू खूप घाबरते. सिंधू म्हणते की हे खरं नाही आहे, ह्या गोळ्या मी ठेवलेल्याच नाही आहे, मी गोळ्या देताना डेट बघितली होती तेव्हा त्या एक्सपायर झालेल्या नव्हत्या, ह्यामध्ये मला कोणतरी अडकवते, मला तरी वाटतंय की हे मी करूच शकत नाही, प्लीज मला माफ करा. आता इकडे राजश्रीची गोळी देण्याची वेळ झालेली असते, म्हणून सिंधू हातापाया पडते रुक्मिणीच्या आणि म्हणते की प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, तुम्हाला हवं तर काही शिक्षा द्यायची ती मला द्या, पण आता राजश्री काकूंना गोळी द्यायची वेळ झाली आहे, तेवढं काम तरी मला करू द्या. मात्र रुक्मिणी म्हणते की तुझ्यावर कोण विश्वास ठेवेल, तू तर एक्सपायर झालेल्या गोळ्या देऊन राजश्रीची अशी अवस्था करून ठेवली, अगं तू हे विसरलीस का, राजश्री इतकं प्रेम तुझ्यावर कोणीच केलं नसेल आणि तू तिला असं समजून तिच्यावरती असं एक्सपायर्ड गोळ्या देऊन तिला सिरियस केलंस, मी आता तुला सोडणार नाही, काही शिक्षा द्यायची मी तुला शिक्षा देईन. मग आता सिंधूला रुक्मिणीताई घरातून बाहेर हकलवतात. सिंधू खूप वेळ दरवाजा वाजवत असते, मात्र रुक्मिणी म्हणते की तू ह्या घरामध्ये यायचं नाहीस, पुरावा खरा ठरला आहे, तूच गुन्हेगार आहेस राजश्रीच्या हार्ट अटॅकची, त्यामुळे तू बाहेरच राहायचंस. आता सिंधू रडायला लागते. त्यानंतर पुन्हा दरवाजा ठोकावला जातो आणि मग दरवाजा वाजल्यानंतर रुक्मिणीताई पुन्हा म्हणतात की काय गं, कशाला दरवाजा वाजवत होतीस? आणि मग ती दरवाजा उघडते तर राघव आणि सिंधू असतात. त्या दोघांना पाहून रुक्मिणीताई म्हणतात की आता काय झालं, आलास का तुझी बायकोची बाजू घेत तू पुन्हा?
मग आता राघव म्हणतो की हे बघा, मी पुरावा शोधलाय, याच्यामध्ये सिंधूची काही चुकी नाही आहे आणि म्हणूनच मी तिची बाजू कधीच सोडली नाही आहे. मग रुक्मिणी म्हणते की तुला काय पुरावा मिळाला आहे? तुझ्या आईची अशी कंडिशन फक्त सिंधूमुळे झालेली आहे आणि मी तिच्या गोळ्यांचं स्ट्रीपसुद्धा बघितलं, सर्व एक्सपायर झालेल्या गोळ्या होत्या. आता राघव म्हणतो की त्या स्ट्रीपचं मला सांगू नका, पण मी पुरावा शोधला आहे, मला माहीत आहे, तो पुरावा पाहून तुमचाही विश्वास बसेल. मग राघवने जेव्हा राजश्रीच्या रूमची झडती घेतलेली असते तेव्हा राघवला ती गोळ्यांची प्रिस्क्रिप्शन भेटलेली असते की जे गोळ्या सिंधूने 2-3 दिवसापूर्वीच आणलेल्या असतात. हे ऐकून आता मधूच्या आईला विभावरीला खूपच धक्का बसतो, कारण ह्या प्लॅनमध्ये सामील झालेल्या विभावरीताई आणि मधू यांना खूप मोठा धक्का बसतो. त्यांचं खोटं वागणं आता लवकरच राघव समोर आणणार आहे, त्यामुळे ते दोघे खूप घाबरतात. तर असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे प्रेक्षकांनो. राघवने पुन्हा एकदा सिंधूची बाजू खेचून सिंधूला सत्य समोर आणून सिद्ध केलेलं आहे, त्यामुळे घरचे गप्प बसतात आणि विभावरी आणि मधूचं सत्य समोर येतं. तर प्रेक्षकांना खूप जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे, पाहायला विसरू नका लग्नाची बेडी. आणि अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.